नमस्कार, Sarika Kanchanच्या दुनियेत तुमचं स्वागत आहे. तर आम्ही बाजरी काढायला सकाळी पहाटेचं निघालेलो सांगलीवरून आणि पोचलो आहे आता. बाजरी काढायची आहे. तर भाऊजी, ताई आणि सुहास येऊन थांबले होते घरनं इथं रानात. आम्ही डायरेक्ट रानात आलोय. तर ही आमची मागची बाजरी आहे आणि ताई, सुहास आणि हे येऊन बसले. तर भाऊजी ही आमचं आणि मम्मी पण आलेले आहे सोबत आमच्या. बाजरी काढायला आणलेला आहे मम्मीला पण खुडायला. तर सगळेच आम्ही आता आलेलो आहे. ताई आल्या नाहीत आमच्या, त्यामुळं ते घट बसलेत, त्यामुळं आल्या नाहीत त्या. आणि घट बसलेला असल्यावर कुठं जायचं नसतं 9 दिवस, म्हणून ताई आलेल्या नाहीत. तर आता बाजरी आम्ही काढणार आहे. बाजरी काढल्या दाखवतो तुम्हाला.
ती कांचन यूट्यूबवर सारखी असती. हाय कांचन. कांचन आहे कांचन. ही कांचनची मम्मी. ही सुहास आहे. सारिकानं तुम्हाला सांगितलं सुहास कोण आहे ती.
सुहास आमचं पोरगा आहे.
कांचन सारिकाचं पोरगा आहे. आता हे खालचं रान नांगरलंय आम्ही. आता ह्याच्यात थोड्या दिवसानं आम्ही ह्याच्यात ज्वारी पेरणार आहे. हे सगळं आमचंच रान आहे. ज्वारी लावणार आहे, मका लावणार आहे. ही सगळं साईड ही आमचीच आहे. नाद करते का यावंच लागतंय.
मला आहे.
हाय.
कोण आहे? काय तर आहे.
आमची बाजरी काढाय चालू आहे.
आणि ही मकाची कणसं, ही बाजरीची कणसं आम्ही काढत आहेत.
बाजरीची कणसं काढाय चालू आहेत आमची. ही माझा दीर आहे, ही माझा नवरा आणि ही माझी जाऊबाई आहे. ह्यांना तुम्ही सगळ्यांना ओळखता. माझ्या दिरांना तर सगळीच ओळखते. ती रिली स्टार आहे. तर ही कांचनची मम्मी आहे. आज आमची बाजरी मोडाय चालू आहे. एक जण गेले वायाला. हा खुडायला चालू आहे.
कणसं दाखवा पोत्यातली. पोतं बी भरलं नाही. आज जाऊ द्या. फिरवा कॅमेरा. कशी आहे ती कणसं बघा.
कशी आहे ती कणसं?
बघा, यातली बघा चांगली आहेत.
एक नंबर, एक नंबर.
लय भारी आमची कणस आहे ती. आम्हाला लय भारी वाटायला लागले आज.
त्यांचं काढायला आम्ही सगळे मिळून आलोय.
कणस काढाय आम्ही सगळे मिळून आलोय. आणि महत्वाचं म्हणजे आमचे रावसाहेब आहेत आमच्या संग.
लय लांब आले त्यांचं काढायसाठी.
लय लांब ना आमचं रावसाहेब सांगलीवर नाही आलं कंस काढायसाठी.
तसं काय लावायचं सोडून कसं लावलं.
शे आम श्वास उभा राहा की. हं व्हिडिओ कांचन रावसाहेब हाय करा हाय. होय होय ओ
अहो म्हणा की,
आहो
अहो ऐकलं का? होय व.
आहो ऐकलं का?
होय व म्हणा की.
ओ कारभारी ऐकू आलं का कांचन? ऐकलं ना? ही अशी कणस आहे ती, अशी भारी. हो का?
तर ही बघा बाजरी, एवढी बाजरी झालेली आहे आमची.
एका एक जणाचं होतं लाल मोठी, एक जण पिवळं होतं, पण आपण हिरवा.